जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
तीन गोवंशासह हाडूक भरलेले वाहन पकडले, चार लाखांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. माहूर शहरातील वार्ड क्रमांक दहा एका घरात कतलीच्या उद्देशाने आणलेले तीन गोवंश आणि हाडूक भरलेले वाहन उभे असल्याची गोपनीय माहिती माहूर पोलीस ठाण्याचे सपोनी शिवप्रकाश मुळे यांना मिळाल्याने सपोनी शिवप्रकाश मुळे यांनी पोलीस होमगार्ड सह अचानकपणे धाड टाकून तीन गोवंश आणि हाडूक भरलेला टेम्पो असा एकूण चार लाख दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पाच जणांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केल्याची घटना दिनांक आठ मार्च रोजी बारा वाजून चाळीस मिनिटे वाजता घडली आहे. गोपनीय माहितीदाराकडून माहिती मिळाल्याने माहूर पोलिसांची पोलीस ठाण्याचे सपोनी शिवप्रकाश मुळे यांच्यासह पोलीस कर्मचारी वार्ड क्रमांक दहा येथे एका घरावर छापा मारला असता येथे कतलीच्या उद्देशाने आणलेले तीन बैल गोवंश आणि त्या घरासमोर Mahindra pickup tempo M H तीस ए बी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सहा क्विंटल गोवंशाची हाडे असलेले जप्त करत गोवंश आणि हाडांनी भरलेला टेम्पो माहूर पोलीस स्टेशनला जमा करण्यात आला असून एकूण पाच आरोपीवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सपोनी शिवप्रकाश मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Gajanan Chaudhari, police head constable Prakash Gedam, police head constable Parmeshwar Kankawad, Gajanan Jadhav, Sangram Pawar, Dnyaneshwar Veldode, Namdev Inkar आणि होमगार्ड संजय अर चव्हाण, अरविंद राठोड, आकाश गिनगुले, अजय राठोड, पंकज मुरकुटे उपस्थित होते. सपोनी शिवप्रकाश मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Gajanan Chaudhari हे पुढील तपास करत आहे. गावाकडची बातमी अनिल बंगाळेसह ब्युरो रिपोर्ट, श्री क्षेत्र माहूर. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.